श्री नवनाथाय नमः. अध्याय अकरावा. हा अध्याय वाचल्याने आपल्या घरातील ग्रहदोष जातील व सुखशांती लाभेल, अग्निपीडा होणार नाही. तर अध्यायाला सुरुवात करूया. गोरक्षाला घेऊन मच्छिंद्रनाथ बद्रिकाश्रमी आले. तेथे शंकरांनी प्रार्थना केल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. ते मच्छिंद्रनाथाला म्हणाले, हा गोरक्ष म्हणजे हरिनारायण. कनकगिरी येथे याला सर्व विद्या दिली. तेव्हा या देहात मी त्याला पाहिले. मी त्याच्यावर प्रसन्न आहे. गोरक्षाने विद्याभ्यास जरी केलेला असला तरी मनुष्य तपश्चर्या केले केल्याशिवाय ती विद्या कल्याणकारक होणार नाही. अभ्यासाला तपाची जोड हवीच. तू याला येथे ठेव, कठोर तप करू दे. गोरक्षाला तेथेच तप करण्यासाठी ठेवून मच्छिंद्रनाथ तीर्थाटनास निघाला. गोरक्षाला योग्य दिवस व वेळ पाहून मग शंकराने योग साधनेस बसवले. मच्छिंद्रनाथ अनेक तीर्थे पाहत पाहत बारा वर्षे फिरला. शेवटी तो रामेश्वरास गेला. तेथे त्याने स्नान समुद्र स्नान केले व मारुतीचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथाला पाहताच आनंदित झालेला मारुती म्हणाला, मागे आपण भेटलो होतो त्याला चोवीस वर्षे झाली आहेत. आठवते ना तुला? तू मला पूर्वी स्त्री राज्यात जाईन असे सांगितले होते. आता तुझी काही अडचण ऐकणार नाही. आता मैनाकिनीच्या राज्यात जा आणि तिला वचनातून मुक्त कर. मच्छिंद्रनाथ त्यावेळी मात्र हनुमंतांचे म्हणणे मान्य केले. मग मारुती व मच्छिंद्र वंगदेशात पलीकडे स्त्री राज्यात गेले. तेथे मैनाकिनी नावाची राणी मोठी वैभव संपन्न असून तिच्या राज्यातील सर्व कामे स्त्रियाच करीत असत. ती राणी सर्व कलांमध्ये निपुण होती. तिने त्यांचे स्वागत केले. मारुती म्हणाला, तुला मी वचन दिले होते की मच्छिंद्रनाथ नावाचा योगी येथे येईल तेव्हा तो तुझी मनोकामना पूर्ण करेल. तोच हा मच्छिंद्रनाथ. मैनाकिनीला फारच आनंद झाला. मारुतीने तिला वचनातून मुक्त केले. मैनाकिनीच्या सहवासात मच्छिंद्रनाथ सर्व प्रकारचे विषयाभोग भोगीत पुष्कळ दिवस राहिला. सर्व वैभवे त्याच्या पायाशी लोळत होती. रत्नखचित सुवर्णांचे व मोतिकांचे अलंकार, सर्व कामे करण्यासाठी अप्सरांपेक्षा सुंदर अशा दासी आणि शृंगारांची सर्व साधने उपलब्ध होती. मच्छिंद्रनाथ तेथे राहत असता मैनाकिनीच त्याच्यापासून गरोदर राहिली आणि योग्य काळ लोटल्यानंतर तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्या मुलाचे नाव मीननाथ ठेवले. मीननाथाच्या रूपाने उपसर्वसूंचा पुत्र अंश अंशावतार घेऊन आला होता. मच्छिंद्र मारुतीच्या सांगण्यावरून स्त्री राज्यात गेला आणि मोहाने तो तिथेच राहिला होता. हस्तिनापुरातील जन्मीय वंशातील सातवा पुरुष बृहदवा हा राजा राज्य करीत होता. कलियुगाला आरंभ होऊन दोन हजारांपेक्षा जास्त वर्षे उलटली होती. बृहदवा राजाने देशोदेशीचे अनेक ब्राह्मण बोलवून सोमयोगाला आरंभ केला. बृहदेवाने केलेले यज्ञात एक वर्षपर्यंत अग्नी आहुती ग्रहण करून तुष्ट झाला असताना नवनारायणपैकी अंतरिक्ष ऋषीने त्या अग्नीत बालकारूप येऊन प्रवेश केला आणि अग्नीने यज्ञकुंडातून तो बालक बाहेर टाकला. यज्ञकुंडातून रक्षा बाहेर काढताना तो ब्राह्मणांच्या हाती आला.
ब्राह्मणाने राजाला त्या बालकाची अलौकिक उत्पत्ती सांगितली आणि राजाजवळ त्या बालकाला बालकाला दिले. ते सुंदर रोपटे पाहून राजा मोहून गेला. त्याने लगबगीने आपली सुलोचना नावाची पत्नी होती तिच्याजवळ जाऊन तो बालक दाखवला व म्हटले, तुझा मिनिकेत हा पुत्र आहे. याचा धाकटा भाऊ अग्नीने प्रसाद म्हणून दिला आहे. तिला स्पर पुत्र स्पर्श होतात वात्सल्य भरून उरी वाहू लागले. जाळात त्याचा जन्म झाला म्हणून जालंधर असे त्याचे नाव सार्थ ठेवले. राज्यात सर्वत्र हत्तीवरून साखर वाटण्यात आली. मिनिकेत व जालंधर सर्वांचे जीव की प्राण झाले होते. जालंधर हळूहळू लहानसा मोठा झाला. त्याचे उपनयने राजाने मोठ्या थाटाने केले. मग तो जरा मोठा झाल्यावर बृहदवरा त्याच्या विवाहाचा बेत करू लागला. पण विवाहाच्या विचाराने जालंधराच्या मनात खळबळ उडून तो गुपचूप राजधानीतून बाहेर पडला. महाराज, जालंधर हा अग्निकुंडात जन्मलेला देवीपुत्र. तो काही तुमचा मुलगा नव्हे. तो अयोनी संभव आहे. त्याला मरण नाही, त्याला कसलेही भय नाही. आपला आपण व्यर्थ शोक करू नये. तो आपापल्या केव्हा तरी निसंशय भेटेल. असे मंत्र्यांचे विचार ऐकून राजा कसतरी मन आवरून राज्यकार्यात लक्ष घालू लागला. जालंधर राजधानीतून निघून एका जंगलात थकल्यामुळे दरीतील एका घनदाट वृक्षाखाली झोपला असताना त्या अरण्यात वणवा पेटला. त्यामुळे झाडे होरपळू लागली, पक्षी दूर दूर जाऊ लागले, पशु सैरावैरा धावू लागले. अनेक जण अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले. चारी दिशांनी अग्नी निर्दिष्ट जालंधरा आला. त्याला पाहता हा आपला पुत्र असल्याचे त्याच्या लक्षात आल्यामुळे त्या अग्नीने त्याला उठवले. त्याला त्याच्या जन्माची कथा सांगून अग्नीने मी तुझा माता व पिता असल्याचे सांगितले. अग्निपीडा होणार नाही, ग्रहदोष.